आज आपण कन्यापूजनसाठी कांदा लसूण विरहित काळ्या चण्याची म्हणजेच हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे रात्रभर चणे भिजवून ठेवले. त्यानंतर सकाळी त्याला 3 ते 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत, उकडून घेतलेले आहेत हरभरे. त्याचबरोबर इथे काय केलं, त्याचं पाणी बाजूला काढून ठेवलं आणि इथे एका वाटीमध्ये तिखटपणानुसार तिखट वापरलेलं आहे, लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, दालचिनी पावडर, जिरे पावडर, तसंच थोडंसं आमचूर आणि तसंच आपण इथे सुंठ पावडर वापरलेली आहे. अशा वेगवेगळे आपले मसाले, तुमच्याकडे गरम मसाला असेल तर गरम मसाला वापरा किंवा छोले मसाला वापरू शकतात. आणि हे सर्व मसाले आहेत ना, 2 टेबलस्पून पाणी टाकून ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही हरभऱ्याची भाजी किती करणार आहात त्याच्यावरती हे मसाले सर्व अवलंबून असणार त्याचं प्रमाण. तर छान असं मिक्स करून घ्यायचं, एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण कढई गरम करायची, त्यामध्ये तेल टाकायचं, जिऱ्याची छान फोडणी द्यायची, त्यामध्ये हिंग टाकायचं. जिरं छान फुलून आल्यानंतर आपण जे हे तिखट मसाल्याचे जे मिश्रण बनवलेलं आहे ते तेलामध्ये टाकायचं. छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. गॅसची फ्लेम लो ठेवायची. तर म्हणजे यामध्ये पाणी टाकल्यामुळे कसं आहे, ते मसाले जळणार नाहीत, कारण की आपण इथे कांदा, लसूण, अद्रक तर वापरतो आहे, कांदा आणि लसूण वापरत नाही आहे, टोमॅटो वापरत नाही, त्याच्यामुळे ओलावा काहीच नसणार आहे. त्याच्यामुळे यामध्ये पाणी टाकल्यामुळे ना जळत नाहीत मसाले. तर मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे तेलामध्ये, त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. आता आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून इथं कढीपत्ता टाकतात, नॉर्थ इंडियामध्ये कढीपत्ता नाही वापरत. तर इथे आपण आता कढीपत्ता टाकून छान परतवून घेतलं आणि आपण जे शिजवलेले उकडलेले काळे चणे आहेत ते टाकले यामध्ये आणि छान परतवून घेतलं. आता हे चणे उकडतानाच मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणून आता भाजीमध्ये चवीनुसार थोडंसं आणखी मीठ टाकणार आहे आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची. कसुरी मेथी असेल तर कसुरी मेथीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर कोथिंबीर टाकून छान परतवून घ्यायची आणि 5 ते 10 मिनटं यांना छान अशी मंद वाफेवरती ही भाजी शिजवायला ठेवायची. छान पाणी कमी होईपर्यंत, कारण की यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी टाकलेलं होतं, एक अर्धा कप पाणी टाकलं होतं, ते पाणी आटेपर्यंत छान अशी भाजी शिजवून घ्यायची आणि मस्तपैकी गरमागरम पुऱ्यांबरोबर आणि तुम्ही रव्याचा हलवा म्हणजे शिरा करू शकता किंवा कोणताही गोड पदार्थ नैवेद्याला लावू शकतो. अशा प्रकारे पुरी भाजी आणि एखादा गोड पदार्थ असं आपण कन्यापूजनला नैवेद्य किंवा त्यांना जेवायला आपण घरी बोलवून त्यांचा आदर सत्कार करायचा.